नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2024 साली NEET परीक्षेमध्ये 680 मार्क्स घेतलेला जो एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याचं आपण या ठिकाणी मनोगत आणि त्याचे विचार हे पाहणार आहोत, जेणेकरून आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना निश्चित रीतीने प्रबलन मिळेल. आता आपण तो जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव, गाव, पत्ता हे सगळं आपण विचारूयात. कशा पद्धतीने अभ्यास केला, कोणाचं गायडन्स त्याला मिळालं, याविषयी आपण सगळी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण बघूयात, माझ्यासमोर बसलेला विद्यार्थी आहे. मला तुझं नाव सांग, काय संपूर्ण नाव?
माझं नाव नवनाथ देवानंद कदम. मी हिमायतनगर येथे राहतो. यावर्षी झालेली NEET 2024 UG या परीक्षेत मला 720पैकी 680 गुण मिळालेले.
म्हणजे हिमायतनगर तालुका हा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो?
हिमायतनगर हा नांदेड जिल्ह्यात पडतो.
नांदेड जिल्ह्यामध्ये. किती किती लहान गाव आहे किंवा मोठं गाव आहे असं सांगता येईल अंदाजे?
हिमायतनगर तालुका जरी असला तरी ग्रामीण भागासारखाच आहे.
अच्छा,
असं नाही की जास्त शहरीकरण झालेलं आहे वगैरे.
म्हणजे ग्रामीण भाग असून सुद्धा आपण तिथं अभ्यास केलेला आहे अशा पद्धतीचा.
हो.
याच्यामध्ये आता नवनाथ मला एक सांगशील की आपली जी आर्थिक परिस्थिती किंवा कौटुंबिक परिस्थिती बऱ्याचशा वेळेला विद्यार्थी सांगत असतात, त्याच्यामध्ये कौटुंबिक परिस्थिती पाहत असताना तुझ्या घरी कोण कोण आहे?
माझ्या घरी सध्या तसं बघायला गेलं तर माझी एक मोठीच फॅमिली आहे. बट या टाईमला तरी मी, माझे बाबा, आई, माझी बहीण, आजी आजोबा आणि काका आम्ही राहतो.
हं, हं, हं,
आम्ही जास्त काही असं श्रीमंत वगैरे फॅमिलीतून बिलॉंग नाही करत मी.
हं, हं.
एकदम नॉर्मल शेतकरी साधीभोळी फॅमिली आहे.
बरं बरं. घरामध्ये शिकलेलं कोणी आहे? हायर एज्युकेशन घेतलेलं वगैरे?
हां, माझे काका आहेत ज्यांनी MA B.Ed केलेलं आणि ते सध्या महिला व बाल कल्याण विकास विभागात संरक्षण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत.
हं, हं. म्हणजे मार्गदर्शन सतत सतत मार्गदर्शन करण्यासाठी कोणीतरी.
हां, त्यांचं लाभलेलंच आहे मला मार्गदर्शन. ते नेहमी मला प्रोत्साहित करत राहत होते.
अच्छा. बरं बरं. आता ही शिक्षणाची जी गोडी आहे, आता तुझ्या घरामध्ये जास्त कोणी शिकलेलं नव्हतं म्हणायला लागलं, ती गोडी कशी लागली तुला शिक्षणाची?
हं. मी म्हणेन की अशी गोडी लागत नसते, तर ती जन्मतः येते असं वाटतं मला.
हं. अच्छा.
पण हां, असंही जीवनात कधी शिक्षक वगैरे येतात, आयुष्यात जी गोडी लावून जातात.
हं, हं. हं, हं.
तर हां, म्हणजे एक तर मी म्हणेन मला जन्मतःही गोडी होतीच, पण बरेच शिक्षक असे भेटलेले मला माझ्या प्राथमिक माध्यमिक शिक्षणाच्या टाईम वेळेस, की त्यांच्यामुळे मला शिक्षणात गोडी लागू लागली, मला इंटरेस्ट येऊ लागला.
हं. त्यांच्यामुळे. बरं बरं. बरं, तुझं प्राथमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षक हिमायतनगरच्याच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालेलं आहे.
हं. आणि माध्यमिक शिक्षण?
माध्यमिक त्यानंतर पाचवीला मी नवोदय विद्यालय सिलेक्शनची परीक्षा दिलेली.
अच्छा.
त्यात पाचवीला माझं तिथं सिलेक्शन झालेलं.
कुठल्या नवोदय विद्यालय?
जवाहर नवोदय विद्यालय, शंकरनगर.
अच्छा, म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्येच.
हां, आणि तिथून सहावी ते दहावी तिथं माझं पूर्ण शिक्षण तिथं झालेलं.
हां. आणि 11वी 12वी?
11वी 12वी मी एका कॉलेजमध्येच होतो. असं काही जास्त नामांकित नव्हतं, बट ठीकठाक होतं.
अच्छा. बरं, बरं. म्हणजे बघा आता विद्यार्थी मित्रांनो, की जिल्हा परिषदचा विद्यार्थीसुद्धा इथपर्यंत प्रगती करू शकतो, हे आपल्याला इथं प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे. मला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे तुझा, की शिक्षण घेण्यासाठी जी काही आर्थिक मदत आहे, तुला वेळोवेळी कोणाकडून मिळाली आर्थिक मदत, ज्याला आपण म्हणूयात?
तशी हो, लागतो, मान्य आहे.
कारण शिक्षण घ्यायला पैसा तर लागतोच. हं, हं.
पण माझे बाबा समर्थ होते, म्हणजे मी त्यांच्यावर अभिमान दाखवतो या गोष्टीचा, की हां, मला खरंच तर म्हणजे पैसा लागला, पण त्यांनी ते सगळं मॅनेज करून घेतलं माझ्यासाठी.
हं. काय करतात वडील, काय करतात?
वडील शेतकरी.
शेती. किती एकर जमीन आहे?
जास्त काही नाही, फक्त 2 एकरच पडते, तरीसुद्धा त्यांनी माझ्यासाठी पूर्ण खर्च मॅनेज केला.
म्हणजे 2 एकर जमिनीमध्ये वडील राबून तुला शिक्षणासाठी पैसे देतात आणि त्याच्यामध्ये तू सुद्धा त्या गोष्टीचं चीज केलेलं आहे.
हं. हां, आणि मी असं हे नाही केलं, की त्यांना जास्त बेफालतूचा पैसा लावेल असं, हां, काही नाही करू घातलेलं.
हां. खर्च करणे. हां. अच्छा, अच्छा.
फक्त जेवढा शिक्षणासाठी लागतो तेवढाच.
हां, हां. त्याच्यामध्ये आता 10वीची काय पर्सेंटेज होतं तुला टक्केवारी?
मला 10वी ला तर लॉकडाऊनमध्ये गेलेली माझी परीक्षा.
हं, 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 हं.
तरी 9वीच्या बेसिसवर मार्क दिले होते.
हो.
त्यानुसार मला 10वीला 96% आहेत.
टक्के होते आणि 12वीचं पर्सेंटेज?
12वीला मला 70 आलेले.
70% आले. आणि त्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की आता एक जनरली आमच्याकडे असा प्रश्न पडतो ज्युनियर कॉलेज लेवलला, की तुमचं जे ॲडोलसंट एज असतं त्याच्यामध्ये मग 11वी-12वीच्या मुलांना मोबाईल द्यावा, न द्यावा, असं याच्याविषयी तुझं मत काय? म्हणजे काय सांगता येईल तुला? त्या मुलांना काय सांगशील किंवा जर दिला तर आणि नाही दिला तर पालकांना काय सांगशील?
नाही, खरं मानलं तर मोबाईल खरंच या 11वी-12वी असं वय आहे या टाईमला, की जे करिअर डिसाईड करतं.
हं.
तर माझं पूर्ण मत आहे की नाही, मोबाईल वापरला नाही पाहिजे खरं तर.
हं, हं.
पण मी कसा की मी ऑनलाईन केलेला विद्यार्थी आहे.
हं, हं.
कारण विद्यार्थी दोन प्रकारचे असतात, कुणाला ऑफलाईन जास्त चांगलं समजतं किंवा कुणाला ऑनलाईन.
अच्छा.
आता माझं म्हणणं आहे की ज्यांना ऑफलाईन कळतं त्यांनी तर मोबाईलला हातच नाही लावायला पाहिजे, की कारण गरजच नाही आहे ना.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तर मी ऑनलाईन आहे, मला तर लाईव्ह लेक्चरशिवाय होणार नव्हतं.
होणार नव्हता.
तर हां, पण मी भलेही मोबाईलवर अभ्यास केला, पण मला काही असं फालतू वेळेत नाही घातलेला मोबाईल.
अच्छा. बरं, NEET परीक्षेमध्ये आता एवढे जे मार्क्स पडले आहेत आपल्याला 680 मार्क्स, म्हणजे काही कमी मार्क्स नाही आहेत. आणि यासाठी तू कुठला क्लास लावला होता?
यासाठी मी पूर्णपणे ऑनलाईन क्लास केलेला.
हं.
11वी-12वी माझं एक वर्ष रिपीट आहे.
हं, हं.
11वी-12वीला मी एका ऑफलाईन कोचिंगला होतो, पण त्याचे स्टार्टिंगचे काही महिने लॉकडाऊनमध्ये गेलेले, तर त्यामध्ये ऑनलाईन होतं.
बरं. अच्छा. ऑनलाईन कोणता क्लास केला? ऑनलाईन कोणता क्लास केला? जेणेकरून मुलांनाही आता जे काही NEETची तयारी करतील त्यांनाही लक्षात येईल.
ऑनलाईनमध्ये मी फिजिक्सवाला एक नामांकित क्लास आहे, त्याचे पूर्ण लेक्चर्स कन्सिस्टंटली रोज बघायचो.
बरं.
कधी काही एक पण लेक्चर नाही सोडलेलं.
हं, हं. अच्छा. नाही, आता मग अभ्यास ऑनलाईन करत होता, तर मोबाईल होता, लॅपटॉप होता, कॉम्प्युटर होतं, नेमकं काय होतं?
नाही, एक साधा छोटा म्हणजे ठीकठाक मोबाईल होता, त्यात चांगला व्हिडिओ चालायचा, लाईव्ह लेक्चर चालायचे.
हां.
असं काही लॅपटॉप वगैरे लागतंच असं काही नसतं लाईव्ह लेक्चरसाठी.
अच्छा. हं, हं. म्हणजे कसं बऱ्याचशा स्टुडंट्सला ऑनलाईन करायचं म्हटलं, की मग लॅपटॉप असावा वाटतो, कम्प्युटर असावं वाटतं.
हं, हं. हो, मलाही हो, होतो, होतो.
पण अँड्रॉइड मोबाईलवरती सुद्धा हे अभ्यास होऊ शकतो.
नक्की होतो. आरामात होतो.
अच्छा.
काही प्रॉब्लेम येणार नाही.
म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, एक साध्या मोबाईलवरती सुद्धा आपल्याला अभ्यास करून, ऑनलाईनचे क्लास करून 680पर्यंत आपल्याला मजल गाठता येऊ शकते, हे नवनाथने केलेल्या कार्यावरून आपल्याला लक्षात येते. या ठिकाणी मला असं म्हणायचं आहे की जी तुमची क्लास होत असताना जी टेस्ट सिरीज होते, तर टेस्ट सिरीजचं काय महत्त्व आहे?
हं. हां, खूप. म्हणजे हां.
द्यावं का टेस्ट ह्या देत राहाव्यात का की स्किप कराव्यात?
लाईव्ह लेक्चर्स जेवढे जे तुमचे जे शिक्षक शिकवतात रोज जे लेक्चर्स चालतात, ते जेवढे महत्त्वाचे आहेत, त्यापेक्षाही महत्त्वाचे मी म्हणेन की टेस्ट असतात, जे रोज संडेला वगैरे होतात, लास्टला शेवटी रोज-रोज चालतात.
हां. हं, हं. हं.
कारण शिकणंच महत्त्वाचं नाही, त्याला अप्लाय पण करणं असतं. तर टेस्ट तर खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात.
बरं, एखादा प्रश्न नाही आला तर तिथं आता ऑनलाईनला तर आपल्यासमोर टीचर नसतात, ते ऑनलाईन बाहेर असतात.
हं.
मग आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कशी होत असते?
नाही, मी आता जे ज्यावर अभ्यास केलेला फिजिक्सवालावर, तिथं अशी होतं की डाऊट सॉल्व्हिंग वगैरे सगळे होते, फॅसिलिटीज होत्या पूर्ण.
पूर्ण फॅसिलिटी असते.
हां, एखादा प्रश्न अडला नाही का तिथंच एक बटन की व्ह्यू सोल्युशन म्हणून भेटून जातं आणि लगेच तिथं जर मला नाही समजलं तर मी Google वगैरेवर सर्च करायचो.
हं. अच्छा. अच्छा. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी आपण एक तर फिजिक्सवाला ॲप आणि त्याच्याबरोबर कधी-कधी Googleचाही सपोर्ट घेतला.
हां. ॲप. Google वगैरे. हां.
दुसरे आणखी कुठले बुक्स वापरले नेटच्या अभ्यासासाठी?
मी म्हणेन की खरंच NEET ला दुसऱ्या बुक्सची गरज नाही. NCERTच खूप असतात.
हां.
NCERTच्या बाहेर प्रश्न नाही जात, एखाद जाईल पण तेवढं काही नसतं. तर मी म्हणेन की फक्त तुम्ही NCERT follow करा, एक एक शब्द सगळं लाईन टू लाईन पूर्ण जरी माहीत असेल तरी तुम्ही एक खूप छान स्कोअर करू शकता.
हं. हं, हं. बरं, तर एक आता अभ्यास करणाऱ्या, नवीन अभ्यास करणारे जे विद्यार्थी त्यांच्यासाठी ते NEET परीक्षेचा जे वेळा, तू जो पूर्ण अभ्यास केला त्याचं वेळापत्रक कसं होतं हे सांगशील का? म्हणजे काय काय करता येईल त्यांनाही त्या पद्धतीने करता येईल का? अंमलात काही आणता येईल का?
म्हणजे माझं वेळापत्रक म्हणून नव्हतं, मी वेळ बघून नाही करायचो, टार्गेट फिक्स करून करायचो.
हं. हं.
तर माझं मत आहे कोणाला तसं जमतं, कोणाला हां, असं असतं.
अच्छा. हो, हो. वेगळे वेगळे.
तर माझं कसं होतं की मी टार्गेट आहे की आज आज एवढे लेक्चर्स आहेत आपल्याला, एवढे लेक्चर्स आहेत, सोबत नंतर DPP सोडवायचे आहेत, थोडंसं प्रॅक्टिस करायची.
प्रत्येकाची हं.
आता भलेही त्याला कितीही वेळ लागो, ते ते वेळ नाही बघणार मी.
हं.
आपलं टार्गेट आहे आजचं एवढं, तर तेवढं करायचंच, आजच्या आज करायचंच.
अच्छा. बरं, आता ह्याच्यामध्ये की आपण एवढं करत असताना कधी थकवा येतो.
हं.
मग झोपसुद्धा आवश्यक आहे.
हं.
किती वेळ झोप घ्यायचा?
मी खरं तर
काही असं झोपेचं ठरलेलं होतं का दिवसा, रात्री काही?
लोकांचं मानणं आहे की NEET ही अशी परीक्षा आहे की ज्याला खूप अभ्यास करावा लागतो. हां, करावा लागतो मान्य आहे. पण लोकं काय करतात त्या याच्यात की त्यांची झोप कॉम्प्रोमाईज करतात. पण मी असं नाही केलेलं.
अच्छा.
मी म्हणेन की हां, झोप मला लई प्रिय आहे.
म्हणजे सगळ्या गोष्टी केल्या. <chuckles> म्हणजे वेळ वेळ जेवढी तेवढी घेतली.
हां. वेळ हां, जेवढी झोप पाहिजे मी तेवढी घ्यायचो. 8 तास चालतच होती.
बरं, काही जण मुलं जेवणाच्या म्हणजे जे अभ्यास आहे, अभ्यासापुढे जेवण विसरून जातात, भुके राहतात. मग असं काही कधी केलं का? का तसं होतं ऑटोमॅटिक, तसं काही नाही?
नाही.
हां, कधी-कधी झालेलं म्हणजे असं एखाद कधीच खूप मन लागून जातं, विसरून जातं जेवण, पण हे ठीक नाही, कारण हेल्थ आधी.
हं, हं. आता काही मुलं टेन्शन घेतात, टेन्शनमुळे झोप येत नाही, जेवण जात नाही. अशा मुलांना काय सांगशील तू?
नाही का, टेन्शन तर बिलकुल नाही घ्यायला पाहिजे खरंच. म्हणजे एवढं बर्डन खाली अभ्यास करून काय फायदा मग त्याचा?
हं, हं. अच्छा. हां, हां.
एकदम हेल्दी राहा, जेवण-बिवण, झोप वगैरे सगळं नीट घ्या आणि तर अभ्यास करा, तरच तर काय फायदा ना.
हं. अच्छा. बरं, आता ही नीटची जी तुला तू रिपीट केलं म्हणतोस, ते रिपीट करण्याची किंवा एवढा मोठा अभ्यास करण्याची प्रेरणा कोणाकडून मिळाली?
हं.
काय सांगशील म्हणजे तुला?
म्हणजे लहानपणापासूनच इच्छा होती की डॉक्टर होऊ वाटतं मला, म्हणजे की लोकं आपल्याकडे येतील त्यांचे प्रॉब्लेम घेऊन आणि मी त्यांना उपाय देईन, त्यांना नीट करेन, एक जे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येईल त्यातच खुशी होती म्हणून.
हं. अच्छा. अच्छा. हं. हं.
हां, म्हणून मी नीट निवडलं.
म्हणजे मोटिव्हेशन कोणाचं मिळालं? सेल्फ मोटिव्हेशन की आणखी दुसऱ्या कोणी मोटिव्हेट केलं तुला?
नाही, मी म्हणेन की सेल्फ मोटिव्हेशनच हे होतं ते, कारण आधी मला याबद्दल नव्हतं माहीत तेवढं.
अच्छा. हां, हां.
मला डॉक्टर बनायचं, त्यासाठी जे जे रस्त्यात येईल ते मी, म्हणून नीट एक पहिली पायरी होती, मी हां ते केलं.
करणार. हं. अच्छा. आता NEET परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये एवढे 680 मार्क्स मिळाले, हे काही कमी मार्क्स नाही आहेत. तसे देशभरामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत, परंतु आपल्या ग्रामीण भागामध्ये एवढे मार्क्स मिळालेले कदाचित तालुक्यामधला पहिलाच तो विद्यार्थी आहे. मग आता ह्याचं श्रेय कुणाला द्यावं असं वाटतं तुला?
श्रेय तर सगळेजण तेच म्हणतील की शिक्षक, पालक आणि मी, आणि ते बरोबर ही गोष्ट आहे.
<chuckles> हां, हां. <chuckles> हं.
त्या तिघांशिवाय दुसरं श्रेय पण जात नाही.
अच्छा.
शिक्षक न शिकवलं नसतं तर काय केलंच नसतं, आणि माझी मेहनत आहे <chuckles> असं तर नाही.
काहीच नाही. हो, बरोबर.
आणि पालकांचं पण, माझ्या पालकांचं एक गोष्ट आहे की माझे पालक एकदम साधे शेतकरी आहेत, असं काही जास्त शिक्षित नाहीत वगैरे.
हं. अच्छा. हं.
त्यांनी म्हणजे माझ्या अभ्यासावर तेवढं लक्ष नाही देऊ शकले, बट हां, त्यांचा जर मला कुठं म्हणजे फायदा झाला तर त्यांनी मला कधी अडथळा येऊ दिला नाही, ना माझ्यावर कधी प्रेशर टाकलं, काहीच नाही.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा. हां, हां. हां, आपण आपल्या मनानं तुला जे काय करायचं ते.
त्यामुळं हां, जे काही करायचं कर, बस असं वाईट सवय वगैरे नाही.
हां. आता अभ्यास म्हटलं, जीवन म्हटलं, की काही अडचणी येत असतात. गेल्या 2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये तुला काही अशी अडचण आली का, की ज्याच्या जी पार करावीच किंवा होणार नाही असं वाटलं तरी अशी काही एखादी अडचण?
प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात म्हणजे ही अडचण येतेच की फोकस नाही होत.
हं. हां, हां.
मी म्हणेन म्हणजे म्हणतात ना की डिस्ट्रॅक्ट होणं खूप सोपं आहे आणि फोकस करणं सगळ्यात अवघड गोष्ट.
अच्छा.
तर हे सगळ्यांच्या जीवनात येतं, त्याला जे वर्क करणं म्हणजे त्याला पार करावंच लागतं.
हं.
तर मला यायचं कधी कधी असं वाटायचं कायच अभ्यास करायचा, एकदम बोर झाल्यासारखं.
हं, हं. हं.
त्या टाईमला तरी म्हणायचं की नाही, आपलं स्वप्न मोठे आहेत, करावं लागेल.
हं, हं. अच्छा.
आणि लईच जर जास्त कधी होऊ लागलं तर एक छोटीशी झोप घ्यायची आणि रिस्टार्ट.
झोप घ्यायची. अच्छा. कुठला काही छंद वगैरे बाळगला 2 वर्षामध्ये अभ्यासाच्या काळात सुद्धा?
असं काही?
छंद तर होता मला, व्हिडिओ गेमचाच होता, पण तेही दूर ठेवावं लागलं मला NEETसाठी.
हं, हं.
हां.
अभ्यासासाठी.
हो.
बरं, आता आपण आधी एकदा प्रश्न असा विचारला आहे, पण तरीसुद्धा बऱ्याचशे लोक म्हणतात की आमची आर्थिक परिस्थिती नाही हे सगळं करण्यासाठी. त्याच्या विशेष त्याच्या बाबतीमध्ये काय सांगशील तू? तुझी आर्थिक परिस्थिती सगळी सांगितली.
हां, हां.
तर आता काही जे काही मुलं असतात गोरगरीब घरचे आहेत, पण त्यांना एकच असतं त्यांची की आमची आर्थिक परिस्थिती नाही. काय सांगशील तू?
आर्थिक परिस्थिती हा एक मोठा प्रश्न आहे. पण हा आधी खूप प्रॉब्लेम द्यायचा.
हं.
पण आता असं झालंय, की शिक्षण या इंडस्ट्रीमध्ये खूप अशी बदल होत आले. मी तेच म्हणेन की फिजिक्सवाला एक एकदम अशी संस्था आहे, की एकदम कमी पैशात तुम्हाला एकदम NEETसारख्या एवढ्या मोठ्या परीक्षेची तयारी करून देते.
हो. हं.
तर माझं आणि आर्थिक परिस्थिती एवढं करू शकतं सध्या मला तरी वाटतं, की त्याची तेवढी जास्त काही फीस वगैरे नाही आहे.
अच्छा. अच्छा.
तर एक आणि असंही नाही की लोकं काय विचार करतात की नाही कमी पैसे आहेत, तर तिथं कंटेंट चांगलं नसेल.
हं, हं.
बट मी सांगतो, मी स्वतः तिथनं केलेलं आणि 680 पडलेले.
अच्छा.
तर तुम्ही विश्वास ठेवू शकता.
680 मार्क्स पडले. बरं, ह्याच्यामध्ये आता कुठल्या म्हणजे बाहेर क्लासला वगैरे गेलं नाही, तू घरच्या घरीच सगळं केलंय?
हो. ऑनलाईन वर्ष माझं पूर्ण मी फिजिक्सवालावरनं केलेलं.
म्हणजे हां.
एक वर्ष पूर्ण रोज लेक्चर्स वगैरे सगळं.
आणि घरी म्हणजे काही स्पेशल रूम वगैरे का काय असं काही घरच्या सगळ्यांसोबतच असं काय म्हणजे कसं वातावरण होतं घरचं एकंदरीत?
घरी होती माझी माझी एक रूम होती, कारण कोणी डिस्टर्ब वगैरे नको करायला म्हणून.
हं. हं. अच्छा. बरं, गेल्या 2 वर्षामध्ये आता बऱ्याच वेळेस आपले घरगुती कार्यक्रम असतात, सण समारंभ असतात.
हं, हं.
त्यावेळेस कसं तू ते अटेंड केले का फॅमिलीनं येऊ नको म्हणून सांगितलं? काय कसं केलं तू ॲडजस्ट?
नाही, खरं तर तुम्ही सण समारंभ अटेंड करूच नका असं नाही म्हणणार मी.
हं, हं.
बट हां, तुम्ही करा. पण असं नाही की त्यात पूर्ण दिवसच घातला, असं नाही.
हं.
मी करायचो, मी पूर्ण सण केलेले, पण पूर्ण नाही झोकलो त्यात, असं झालेलं.
हं. अच्छा.
म्हणजे मी भलेही ते सेलिब्रेट करत असेल, पण नेहमी माझ्या मनात एक विचार चालला की नाही आपला अभ्यास राहिलेला, लवकर आपल्याला निघून जावं लागेल इथून.
करत असाल. साईडला आपलं आपलं हां. अच्छा. बरं, रिव्हिजन काही वेळेला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना करावंसं वाटतं. तर ते रिव्हिजन किती रोल करतं? अभ्यासाचं रिव्हिजन जे आहे, किती रोल मॅटर आहे त्याचा म्हणजे चांगल्या पद्धतीचा आहे, कसा आहे?
हे जे स्कोर आणणं आहे, ते अभ्यासापेक्षा जास्त तर रिव्हिजनवरच डिपेंड करतं.
हं. अच्छा.
रिव्हिजन मेन आहे. सगळ्यात मेन रिव्हिजनच आहे. तुम्ही एक वेळ लेक्चर केलं आणि ते विसरून जाशाल, गॅरंटीच आहे.
हं. हां, हां.
विसरून जाशाल. त्याला बार-बार, बार-बार रिवाईज करणं गरजेचं आहे म्हणजे आहे.
आता अभ्यास करत असताना काही जणांच्या वेगवेगळ्या ट्रिक्स असतात. तर तुझी काही अशी ट्रिक्स होती का जेणेकरून मुलांना, अभ्यास करणाऱ्या मुलांनाही लक्षात राहील?
हं, हं.
काय अशी काही होती का लक्षात ठेवण्यासाठी? कारण एखादा पॉइंट लक्षात राहतच नाही काही जरी केलं तरी.
हां, हां.
मग त्याला सेपरेट आपण ट्रिक्स वापरतो.
असतं.
असं काही?
मी क्लास करायचो ना, तर शिक्षकच तशा ट्रिक्स द्यायच्या काही आणि एकदम उपयोगी होत्या.
हं, हं. हं, हं.
असं नाही की काही बनवून द्यायचे नाही. एकदम छान होत्या आणि लई त्यांचा उपयोग झाला, मला फायदाही झाला आणि काही त्यांनी नाही बनवले तर मी स्वतःही बनवून घ्यायचो.
अच्छा. हं. अच्छा. एखादं एक्झाम्पल काही सांगता येईल काय?
हां.
एखाद्या प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये किंवा एखाद्या काही सोल्युशन काही करायचं असेल त्याच्या बाबतीमध्ये?
आता
नाही लक्षात येणार.
काय लक्षात आहे, खूप आहेत, बट आता कसं एवढं लई कसं सांगू?
<chuckles> चालतं, चालतं.
खूप आहेत, खूप आहेत.
बरं, या फिजिक्सवाला क्लास व्यतिरिक्त तू काही स्वतःच्या नोट्स काही वापरल्या का?
लक्षात पण येत आहेत.
किंवा शॉर्ट नोट्स काही काढत गेला का?
हां, हां.
कसं केलं ते म्हणजे?
शॉर्ट नोट्स सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करतात.
अच्छा.
ते कशासाठी, की तुम्ही आधी तरी हां, लेक्चर्स बघशाल, मोठे-मोठे नोट्स पण काढशाल, सगळं ठीक आहे.
हो.
पण जेव्हा एखादी परीक्षा येईल, तेव्हा तुम्हाला ते पूर्ण नोट्स परत वाचण्याला खूप वेळ लागेल.
हं, हं. अच्छा, ओव्हरलूट करण्यासाठी.
हां, खूप वेळ लागेल.
हां.
तर शॉर्ट नोट्स लागतातच आणि माझी म्हणजे मी म्हणतो की तुम्ही स्टार्टिंगपासूनच शॉर्ट नोट्स काढणं सुरू करा.
हं, हं.
नाहीतर बऱ्याच विद्यार्थ्यांना कसं होतं, शेवटी कळतं की नाही आपल्याला शॉर्ट नोट्स काढायला पाहिजे होत्या.
हां.
तर मी म्हणेन की शॉर्ट नोट्सवर मेन फोकस ठेवा.
अच्छा.
एवढा फायदा मी तुम्हाला सर सांगतो, मी पूर्ण नोट्स काढल्याच नाही. या वर्षात पूर्ण लांब लचक नोट्स काढल्याच नाही.
अच्छा. हां.
मी सरळ शॉर्ट नोट्स काढत होतो आणि त्याचा खूप फायदा झालेला.
शॉर्ट नोट्स काढल्या. हं. अच्छा.
एकदम कमी वेळात रिव्हिजन करायला.
आता काही मुलं 11वी-12वी पासून तयारी करत असतात. मग फर्स्ट अटेम्प्टमध्ये NEET एक्झाम देत असतात.
हं, हं.
मग अशा फर्स्ट अटेम्प्टमध्ये NEET एक्झाम देणाऱ्यांसाठी 11वी-12वी महाराष्ट्र शासनाच्या सिलेबसला ते ॲडमिशन असतं त्यांचं.
अच्छा.
मग 11वी-12वी महाराष्ट्राच्या शासनाचा सिलेबस काय मॅटर करतो NEETमध्ये? काही आहे का त्याच्यामध्ये रोल?
हां, थोडं-थोडं म्हणता येईल. रिलेटच असतं ना सगळं.
हां, हां, हां.
पण काय म्हणजे नेमकं
काही टॉपिक्स आहेत का तिकडे सुद्धा म्हणजे?
हो, हो. कॉमन असतात, पण NEETचं कसं असतं थोडंसं डिटेलिंगमध्ये असतं.
अच्छा.
हां, कारण हे CBSEमध्ये पडतं ना.
डिटेलिंगमध्ये असतं.
तर फायदा तर होतोच.
Yes, yes, yes. हं.
11वी-12वीच्या सिलेबसचा जे महाराष्ट्र स्टेटचा सिलेबस असतो, फायदा तर होतोच.
हो, हो. हो.
बट तुम्हाला व्यतिरिक्त NCERT वाचावंच लागतील NEETसाठी, कारण NEETचा सिलेबस तेच आहेत.
अच्छा. बरं, बरं. आता हे 2 वर्षामध्ये एवढा स्ट्रेसमध्ये अभ्यास केला, याच्यामध्ये एखाद्या वेळेस कधी काही फ्रेंड्ससोबत खोड्या-बिड्या काही झाल्या का अशा?
हं. हां, ते चालत होतं कधी-कधी.
<chuckles>
नाही, मी म्हणेन की बंदच करू नका, कारण असे हां, आहेत, आहेत.
का फ्रेंड्स फ्रेंड्स आवश्यक आहेत का याच्यामध्ये? हं,
असतातच पण चांगले फ्रेंड्स ठेवा. असं नाही की काही वाईट आणि व्यसना वगैरेच्या मागे तर कधी जाऊच नका.
हं. अच्छा.
असे असतात बरेच मित्र.
हो.
माझे मित्र आहेत सांगतो, करतात बरेच व्यसनं, बट मलाही असं कधी बोललेले, पण मी नाही म्हटलेलं हमेशा.
हं. हं, हं.
मी त्या वाटी कधी जाणार नाही.
अच्छा. म्हणजे फ्रेंड्स असायला पाहिजे, परंतु आपल्याला जे एम आपल्या मनामध्ये आहे, तो आपण बाजूला डायव्हर्ट होऊ द्यायचा नाही.
हो, असायला पाहिजेत. हां, हां. हां, राइट. बरोबर.
तर आपण काहीही करू शकतो. म्हणजे सगळेच असायला पाहिजे. असं काही एकलकोंडे वगैरे नकोय.
हां. <chuckles> सेल्फ कंट्रोल असायला पाहिजे स्वतःवर.
हां, सेल्फ कंट्रोल आवश्यक आहे.
म्हणजे पूर्ण तयारीत तुमच्या मनात एकच विचार चालला पाहिजे, की नाही आपल्याला NEET आहे, अभ्यास करायचा, इकडं-तिकडं डायव्हर्ट नाही व्हायचं.
हं, हं. अच्छा. एक जनरली काही मुलं आता एवढा अभ्यास करत असताना आई-वडिलांवरती, कौटुंबिक म्हणजे जे काही रिलेटिव्ह असतात त्यांच्यावरती चिडचिड करत असतात. तसं आई-वडिलांचं काही मॅटर म्हणजे काय रोल आहे की या 2 वर्षामध्ये अभ्यास करण्यासाठीचा? का का चिडचिड होतेच आपली?
मी नाही, चिडचिड होतेच असं नाही.
हं.
ते डिपेंड करतं पॅरेंट्सवर.
अच्छा.
काही पॅरेंट्स कसे असतात, की मुलाला प्रेशराईज करतात, कंपेअर करतात दुसऱ्यासोबत.
हं, हं, हं. कंपेअर.
तर माझं मत आहे, की नाही असं नका करू.
हां, हां, हां. हं.
कारण हे खूप चुकीची आदत आहे. मुलगा तुमचा एकदम डिप्रेशनमध्ये जाईल. त्याला तुम्ही स्वतःहून विश्वास दाखवा त्याला, की नाही तू कर.
अच्छा.
नाही जरी झालं, अपयश जरी आलं, तरी आपण परत उभं राहू असं.
करू शकतो. हं. अच्छा.
म्हणजे दुसऱ्यासोबत कंपॅरिझन नको आहे.
हां, नका. कंपॅरिझन पण नका आणि मुलावर प्रेशर पण नका. तर तो स्वतःहून खूप अभ्यास करेल.
हां.
माझी गॅरंटी आहे.
अतिशय महत्त्वाचा पॉईंट सांगितला. म्हणजे एक आता हे NEET परीक्षेमध्ये तू एका 680 मार्क्स घेतलेत, एक चांगलं स्टँडर्ड कॉलेज तुला MBBSचं मिळणार आहे. ह्याच्यामध्ये डॉक्टरच व्हावं हा रोल का महत्त्वाचा आहे? कारण समाजामध्ये आजकाल तेच चाललंय की डॉक्टरच करायचे, डॉक्टरच करायचे. की काय म्हणजे तुझा वैयक्तिक रोल काय आहे? म्हणजे मग काय सांगता येईल तुला की डॉक्टरच का?
माझं
काय उद्देश आहे?
तेच डॉक्टर म्हणजे दोन उद्देश येतात. डॉक्टर म्हटलं की लोकं काय विचार करतात नाही, पैसा वगैरे.
हं, हं.
म्हणजे एक तो एक सेकंडरी चालतो. पण माझं मेन फोकस आहे की नाही आता गरिबांची वगैरे थोडं मदत करणं, की एखादा जो पैसे नसतात वगैरे, तर त्यांचा मोफत इलाज करणं.
हां. ओके. हो, हो, हो.
हेच माझं हेच पकडून चाललेलं आहे की हां, यासाठी मला डॉक्टर व्हायचं, एक नामांकित डॉक्टर व्हायचं आहे.
अच्छा. आता NEET परीक्षा आपण यावर्षी जी काही आता पुन्हा इथून पुढे देणारे विद्यार्थी आहेत पुढच्या वेळेस, या सगळ्या ॲस्पायरंटला तू नेमकं काय उद्देश करशील, काय सांगशील तुझं नेमकं तुम्ही कशी तयारी करा वगैरे वगैरे अशा पद्धतीने काय सांगशील तू आता आमच्या नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी?
NEET अशी परीक्षा आहे की जिथं खूप जास्त म्हणजे असं एकदम अवघड असा अभ्यास नसतो.
हं, हं,
NEET requires consistency, की तुम्हाला रोजचा रोज अभ्यास करावा लागेल. नीटला असं काही खूप एकदम रॉकेट सायन्स येणार नाही आहे, एकदम नॉर्मल असतं.
हं.
रोजचा रोज अभ्यास जरी केला न भटकता वगैरे, रोज करावा लागेल तर NEET होईल, गॅरंटी आहे. इकडे तिकडे भटकू नका. आणि मेन तर शॉर्ट नोट्सचा आहे, तुम्ही ते काढावाच नोट्स. हां, अजून एक माझं मत आहे की कधी कधी कसा प्रॉब्लेम येतो मुलांना की हां, आम्ही लिहितो सगळं छान, लेक्चर्स करतो, सगळं करतो, पण आम्हाला पाठच होत नाही, प्रश्न होत नाही.
पाठ होत नाही. हां, हां.
तर माझं यावर एक वैयक्तिक मत आहे की हां, तुम्ही नोट्स जेवढं मन लावून लिहिशाल ते तेवढं पाठ होतं.
अच्छा. हां.
मला रिव्हिजनला लई कमी वेळ लागायचा, पण मी जेव्हा नोट्स काढायचो तेव्हा मी खूप वेळ लागायचो.
हं, हं.
जवळपास एका पेजला मी जवळपास एक एक तास, दीड दीड तासात लिहायचो, म्हणजे एकदम मन लावून, आणि ते मग पाठच व्हायचं, मला नंतर वाचायची गरज नाही पडायची.
अच्छा. हं. हां, म्हणजे डिटेल स्टडी करणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हां.
चला विद्यार्थी मित्रांनो, की सगळ्या या पद्धतीने आपण नवनाथचे आर्थिक परिस्थिती आपण जाणून घेतली, त्याच्यानंतर घरी जी कौटुंबिक परिस्थिती ती जाणून घेतली, सामाजिक परिस्थिती जाणून घेतली. ह्या सगळ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये नवनाथनं 680 हा जो टप्पा आहे हा काही सोपा टप्पा नाही आणि ही काही मॅटर करत नाही की आर्थिक परिस्थितीच चांगली असावी किंवा आईवडिलांचं जे काही म्हणजे एक सातत्याने टेन्शन असतं आणि आईवडिलाला सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही विद्यार्थ्यांना एकदम असं तुम्हीही बॉदरेशनमध्ये राहू नका आणि तुमच्या पाल्यांनाही बॉदरेशनमध्ये ठेवू नका. फ्री फ्रँक त्यांच्याकडून अभ्यास करून घ्या, त्यांचं मनोबल वाढवा, मोटिवेशन त्यांना देत राहा आणि चांगल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा जसा नवनाथनं सांगितलं की फिजिक्सवाला ॲपवरती त्याने घरी बसून एका अँड्रॉइड मोबाईलवरती एवढे मोठे मार्क्स घेतलेले आहेत, त्याच्यासाठी वेगळा असं विशेष काही केलेलं नाही आहे. तुम्हीसुद्धा हे तुमच्या घरी बसून करू शकता. म्हणजे जे काही आपल्याला करायचे ते सहजतेने करू शकतो, परंतु आपल्याला बॉदरेशन न येता, कुठल्याही प्रकारचे टेन्शन न येता. चला नवनाथ, तुला भावी शिक्षणासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.